वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष, माजी खासदार श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांची वंचित बहुजन आघाडीचे रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्हा निरीक्षक डॉक्टर सुशीम सपकाळ आणि गोवा राज्याचे वंचित नेते प्रशांतदादा पार्सेकर यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने भेट घेतली, त्याबद्दलची ही बातमी आहे. या शिष्टमंडळात प्रामुख्याने सिंधुदुर्ग जिल्हा वंचित बहुजन आघाडीचे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष समाजभूषण तानाजी कांबळे यांचा समावेश होता. आत्ता बातमी सविस्तर. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी कोकणातील वंचित बहुजन आघाडीच्या शिष्टमंडळाला भेटीसाठी विशेष वेळ दिली होती. त्यानुसार राजगृह येथे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची वंचित बहुजन आघाडीचे रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्हा निरीक्षक, गोवा आणि कर्नाटक राज्याचे संघटक डॉक्टर सुशीम सपकाळ आणि वंचितचे गोवा राज्याचे वरिष्ठ नेते प्रशांतदादा पार्सेकर यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची भेट घेतली. जिल्हाध्यक्ष तानाजी कांबळे, रत्नागिरी जिल्हाध्यक्ष गौतम गमरे, कर्नाटक राज्य अध्यक्ष विलास कुलबर्गी, गोवा राज्य कार्यकारी अध्यक्ष बाबूराव चोपडेकर, गोवा राज्याचे कोषाध्यक्ष अमरेश गडकर, रत्नागिरी जिल्हा महासचिव सिद्धार्थ कांबळे आणि युवा नेते विक्रांत सकपाळ आदी मान्यवरांचा या शिष्टमंडळात समावेश होता. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी नवनिर्वाचित सिंधुदुर्ग जिल्हा अध्यक्ष तानाजी कांबळे यांच्याकडे सिंधुदुर्गातील राजकारणाची सद्यस्थितीविषयी माहिती घेतली. तानाजी कांबळे यांनी सांगितले की नगरपंचायत निवडणुकीच्या दरम्यान सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राजकारण्यांचे सरळ दोन गट झालेले असून भाजपा स्वतंत्र लढत आहे आणि शिवसेना शिंदे गट व अन्य बाकीचे पक्ष शहर आघाडीच्या माध्यमातून निवडणुकीसाठी एकत्र आलेले आहेत. यावेळी बाळासाहेब आंबेडकर यांनी हे दोन पक्ष आता एकत्र आलेले असल्याने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तिसरा पक्ष म्हणून वंचित बहुजन आघाडी काम करू द्या असा सल्ला दिला. या दोन पक्षातील कार्यकर्त्यांना त्यांच्या पक्षाकडून तिकीट मिळाले नाही तर ते तिसरा पक्ष म्हणून सिंधुदुर्ग जिल्हा वंचित बहुजन आघाडीकडे तिकीट मागण्यासाठी येतील, त्यांना आपण तिकीट द्या, असेही बाळासाहेब आंबेडकर यांनी यावेळी सांगितले. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या नव्या कार्यकारिणीमध्ये किती लोकांचा समावेश केला आहे अशी विचारणा श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी केली. तेव्हा ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांना नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष तानाजी कांबळे यांनी सांगितले की बौद्ध, भंडारी, धनगर, चर्मकार आणि मुस्लिम समाजाच्या प्रतिनिधींना सिंधुदुर्ग जिल्हा वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हा कार्यकारिणीमध्ये समावेश करून घेण्यात आला असून नवीन जिल्हा विस्तारित कार्यकारिणी लवकरच महाराष्ट्र प्रदेशकडे पाठवण्यात येत असल्याचे जिल्हाध्यक्ष तानाजी कांबळे यांनी यावेळी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांना सांगितले. दरम्यान ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग आणि जिल्हा पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग यांच्याशी मोबाईलवरून काही सूचना केल्या आहेत. आपला अमूल्य वेळ देऊन आम्हाला मार्गदर्शन केलं, भेट घडवून दिली, याबद्दल वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचे, त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडीचे रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्हा निरीक्षक, कर्नाटक गोवा राज्याचे संघटक डॉक्टर सुशीम सपकाळ आणि गोवा राज्याचे ज्येष्ठ नेते प्रशांतदादा पारसेकर यांचे सिंधुदुर्ग जिल्हा अध्यक्ष तानाजी कांबळे आणि रत्नागिरी जिल्हा अध्यक्ष गौतम गमरे यांनी कृतज्ञतापूर्वक आभार मानले आहेत. हे आहे Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलवर वंचित बहुजन आघाडीच्या अशाच वृत्त, बातम्या, घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार.